सासू सुनेमधील भांडण आपण अनेकदा पाहिलं असेल. सासू सुनेमध्ये सहसा पटत नाही, मात्र पोलिसांच्या हाती अशी सासू सुनेची जोडी लागली आहे ज्या लाखोंच्या चोरी करायच्या आणि पसार होऊन जायच्या. मात्र या सासू आणि सुनेच्या चोरीचा आकडा ऐकून पोलीससुद्धा चक्रावले आहे. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जयपूरमध्ये रेल्वे पोलिसांनी ट्रेनमधील प्रवाशांच्या बॅगमधील दागिने आणि रोख रक्कम चोरणाऱ्या सासू आणि सुनेच्या जोडीला अटक केली आहे. ही सासू सुनेची जोडी ट्रेनमधील गर्दीचा फायदा घेऊन चोरी करायच्या आणि तिथून पसार व्हायच्या. अठरा फेब्रुवारी रोजी ईश्वर सिंग नावाच्या प्रवाशाने जयपूरवरून जोधपूर जाणाऱ्या रणथंबोर एक्सप्रेसमध्ये त्याच्या पत्नीच्या बॅगमधून सोन्याचे कडे आणि चेन चोरीला गेल्याची तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी तपास करताना पोलिसांनी शंभरहून अधिक सी सी टी व्ही कॅमेरे तपासले, तसेच संशयित महिलांचा शोध घेतला. दोन्ही महिला हरियाणामध्ये पसार झाल्याचे पोलिसांना समजले. त्यानंतर पोलिसांनी हरियाणामध्ये जाऊन सासू सुनेच्या जोडीला अटक केली आणि त्यांनी आतापर्यंत केलेल्या संपूर्ण चोऱ्यांमधून पन्नास लाख रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले आहे आणि पुढील तपास आता सुरू आहे.